पण तुम्ही किती महाग विकताय. त्या दुकानात गेले होते मी, किती स्वस्त विकतात ते.
पण आमचा मार्केटमध्ये सगळ्यात कमी दर आहे. तुम्ही कुठेही इन्क्वायरी करा, तुम्हाला कळून जाईल.
पण मी पहिल्यांदाच घेते, थोडं तरी कमी करा.
झालं असतं ना ताई, तर नक्की केलं असतं, पण ग्राहकांचा विश्वास गमावून मला नाही विकायचं. या दरामध्ये एवढी चांगली क्वालिटी मिळणं कठीण आहे.
ठीक आहे, मग मी घेते दुसरीकडे.
ताई, हा माझा नंबर आहे.
नंबर कशाला?
तुम्ही पहिल्यांदाच गिरणी घेताय ना, तर दुसऱ्या दुकानात गेल्यानंतर काही समजलं नाही तर कॉल करा, म्हणजे मी तुम्हाला सांगेन की कुठली चक्की योग्य आहे आणि कुठली नाही.
पण मी तुमच्याकडून नाही घेते ना चक्की.
त्याचं काही नाही ताई, तुम्हालाही चांगली चक्की मिळेल तर तुमचंही नुकसान होणार नाही.
ठीक आहे, thank you. Sir, ती लास्ट टाइम बघितली होती ना चक्की, ती घ्यायची होती.
<laughs> नाही मिळाली का मॅडम कुठे आटा चक्की?
दादा, तुमच्यासारखी एवढी चांगली इन्फॉर्मेशन पण कुठे मिळाली नाही आणि एवढी व्हरायटी तर कुठेच नाही.
तुम्ही एकदम चांगल्या टाइमला आलात मॅडम. यावेळेस तुम्हाला गिरणीबरोबर 4000 रुपये किमतीचा मिक्सरही फ्री मिळेल.
Thank you so much दादा.